नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. लातूरच्या औसा रोडला स्थित असणाऱ्या पॉलिटेक्निक कॉलेजच्या समोर एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. विद्यार्थ्यांच्या दोन गटामध्ये क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादात हाणामारी झाली. थेट चाकू कत्तीचा वापर केला गेला आणि त्यात एक विद्यार्थ्याला आपला जीव गमवावा लागला, तर त्याच्यासोबत असणाऱ्या इतर लोकांना गंभीर दुखापत झाली आहे आणि ते सध्या उपचारासाठी लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दाखल आहेत. या घटनेनंतर सबंध लातूर जिल्हा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात याच्यावर प्रतिक्रिया उठायला लागल्या. पूर्ण सोशल मीडियामध्ये लातूरची कायदा व्यवस्था बिघडलेली आहे का, लातूरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे आणि या सगळ्या वाढत्या गुन्हेगारीला कोण जबाबदार आहे याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा पाहायला मिळाली. ज्या काही स्थानिकच्या माध्यमांनी या सगळ्या घटनेचं वार्तांकन केलं, बातम्या केल्या, त्या सगळ्याच्या कमेंट बॉक्स जर तुम्ही चेक केला तर लोकांनी मोठ्या प्रमाणात याच्यावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अनेक लोकांनी आपल्या सोशल प्लॅटफॉर्मवर तो व्हिडिओ, तो फोटो शेअर करून लातूरमध्ये कायदा व्यवस्था बिघडली, लातूरची परिस्थिती चिंताजनक आहे या आशयाच्या पोस्ट पण केलेल्या आहेत. या सगळ्या कमेंट बॉक्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ज्या प्रतिक्रिया उमटल्यात त्यात सर्वाधिक प्रमाण जर कुठल्या प्रतिक्रियेचं असेल तर लातूरची कायदा व्यवस्था बिघडली आहे, लातूरचा बिहार होतोय, लातूरमध्ये गुंडाराज वाढतोय आणि यासाठी सर्वाधिक जबाबदार लातूरकरांनी पोलीस प्रशासनाला धरलं आहे. अगदी खरं आहे, लातूरमध्ये मागच्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत, क्राईम रेशो लातूरमध्ये वाढतोय, मर्डर सातत्याने लातूरमध्ये होत आहेत आणि या सगळ्या घटनांना पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं लातूरकर म्हणतायत, ते यामुळंच म्हणत आहेत. कारण कायदा व्यवस्था टिकवण्याची सर्वाधिक जबाबदारी पोलीस प्रशासनावर असते. पोलीस पोलिसांची ती एक कॉन्स्टिट्यूशनल अशी जबाबदारी आहे, संविधानात्मक ती जबाबदारी आहे. लॉ ऑर्डर जिल्ह्याचं अबाधित राखणं पूर्णपणे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी कुठंतरी लातूरकरांना वाटते की यामध्ये पोलीस कसूर करत आहेत, त्यामुळं मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली आहे, खून होत आहेत, लोकांना पोलिसांची कायद्याची भीती उरली नाही, त्यामुळं हे सगळे प्रकार वाढत आहेत असा एकूण ह्या सगळ्या प्रतिक्रियांचा सूर आहे. कालची जी घटना घडली, ही जी घटना घडली आहे ती शिवाजी महाराज चौकापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या ठिकाणी ही घटना घडली आहे. पोलीस चौकी जी आहे शिवाजीनगरची ती अगदी पाचशे मीटरच्या अंतरावर त्या घटनास्थळापासून आहे, तर तिथं ही घटना घडलेली आहे. याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला की काही तरुणांचं टोळकं हातात लाठ्या काठ्या घेऊन रस्त्याने शिवीगाळ करताना पण आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेनंतर ज्या प्रतिक्रिया समाज माध्यमांमध्ये उठायला लागल्या त्यात मोठ्या प्रमाणात राजकीय प्रतिक्रियांचा पण समावेश आहे. लातूर शहराचे आमदार असणारे अमित देशमुख यांनी आपल्या समाज माध्यमावरती या घटनेचा निषेध केला आणि सा कायदा व सुव्यवस्था लातूरची बिघडली आहे त्याच्यावर त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे.
लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी पण याविषयी चिंता व्यक्त करणारी पोस्ट आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं पोस्ट केली. भाजपच्या अनेक मंडळींनी पण याविषयी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला आणि या घटनेचा निषेध व्यक्त करून लातूरमध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडल्याचा त्यांच्या पण अनेक पोस्टमधनं उल्लेख आपल्याला पाहायला मिळाला. एकूणच लातूरचं राजकीय, सामाजिक आणि वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या तमाम लोकांनी लातूरमध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असल्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रशासनाला लोकांनी दोष दिलेला आहे. या घटनेनंतर राजकीय पण प्रतिक्रिया, राजकीय आरोप प्रत्यारोप पण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेले आहेत. लातूर शहराचे आमदार अमित देशमुख आहेत. लातूर शहरावर काँग्रेसची नुकतीच सत्ता आलेली आहे, तर दुसरीकडं जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपचे आहेत, गृह खातं भाजपकडं आहे. एकमेकांवर आरोपाच्या फौरी दोन्ही राजकीय पक्ष झाडत आहेत, आरोप प्रत्यारोप करत आहेत. आरोप प्रत्यारोप हा राजकारणाचा भाग आहे, परंतु वास्तविकता ही आहे की लातूरची जी सगळी परिस्थिती आहे आज घडीला बिघडलेली आहे. कमी अधिक प्रमाणात याला जबाबदार राजकीय व्यवस्थापन आहे आणि प्रशासकीय व्यवस्थापन आहे आणि हे नाकारण्याचं धाडस निदान आम्ही तरी करणार नाही आहेत किंवा लातूरकर पण करणार नाही आहेत. लातूरच्या बिघडलेल्या परिस्थितीला राजकीय आणि प्रशासकीय दोन्ही व्यवस्था तितक्याच जबाबदार असल्याचं मत मी व्यक्त केलं आहे. तुम्ही म्हणाल तुम्ही असं का म्हणताय, त्याची अनेक कारणं आहेत. पोलीस प्रशासन ह्या जिल्ह्याचा कारभार म्हणजे जिल्ह्यातलं लॉ अँड ऑर्डर पूर्ण कंट्रोल ठेवण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर आहे आणि पोलीस प्रशासन ही जबाबदारी पार पाडतं का नाही ही बघायची जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधीची आहे. मग ते आमदार असतील, खासदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा राज्याचे गृहमंत्री असतील, यापैकी एकालाही ही माझी जबाबदारी नाही असं म्हणता येणार नाही. या जबाबदारीपासून ते पळ काढू शकत नाहीत, त्यांना ते काढताच येणार नाही. ते जर हे पळ काढणार असतील, हे कम्प्लिटली अनैतिक असेल, अनइथिकल असेल. त्यामुळं हे जे काही सगळं घडतं आहे ह्या सगळ्याची अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष जबाबदारी या सगळ्या लोकांची आहे. पर्यायानं पोलीस प्रशासनाची पण आहे. लातूरमध्ये सातत्याने अशा घटना घडत आहेत. काही दिवसापूर्वी आंबेडकर चौक येथे पण अशाच प्रकारे एका तरुणाचा मर्डर झाला होता. त्याच्यापूर्वी पण अनेक घटनांमध्ये अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. हे सगळं सातत्यानं होत असताना लोकप्रतिनिधी काय करतात हाही प्रश्न आपल्याला विचारणं तितकंच गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी पोलीस प्रशासनाला सांगत नाही आहेत का? त्यांच्यावर दबाव निर्माण करत नाही आहेत का? जर लोकप्रतिनिधी दबाव निर्माण करत असतील तर प्रशासन त्यांना जुमानत नाही आहे का? याही प्रश्नाचं उत्तर लातूरकरांना मिळायला पाहिजे. लोकप्रतिनिधीमध्ये फक्त मी आमदारांपुरतं बोलत नाही आहे, मी फक्त खासदारांपुरतं बोलत नाही आहे, मी फक्त पालकमंत्र्यापुरतं बोलत नाही आहे, मी फक्त गृहमंत्र्यापुरतं बोलत नाही आहे. जी कोणी लोकं या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये आहेत ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या सगळ्या परिस्थितीला तितकेच जबाबदार आहेत.
पोलिसांच्या बाबतीत कमालीच्या निगेटिव्ह कमेंट्स तमाम फीडमध्ये आपण मी उल्लेख केल्याप्रमाणे पाहायला मिळालेले आहेत. पोलिसांची काय विश्वासार्हता लातूरकरांच्या नजरेत उरली आहे, पोलिसांवर लोक कितपत विश्वास ठेवत आहे, या निमित्तानं पोलिसांनी पण ते सगळं काय म्हणतात त्याचं ॲनालिसिस करणं गरजेचं आहे. एका काळात अरूप पटनाईकसारखे अधिकारी लातूर जिल्ह्याला होते, त्यांच्याबद्दल आजही तितकाच रिस्पेक्ट घेतला जातो. आजही लोक म्हणतायत की लातूरला अरूप पटनाईकसारखा अधिकारी पाहिजे. लातूरमध्ये सातत्याने हे गुन्हे घडतच आहेत, त्याच्यासोबत ड्रग्सच्या अनेक कंप्लेन लातूरमध्ये येत आहेत. अनेक राजकीय पक्षातील पदाधिकारी या सगळ्या व्यवसायात असल्याच्या चर्चा आम्ही वरचेवर ऐकत असतो. त्यातलं सत्य पण प्रशासनानं बाहेर आणणं गरजेचं आहे. ज्या काही ह्या चोरीच्या आणि खुनाच्या घटना घडलेल्या आहेत त्यातले अधिकतर लोक हे नशेत असल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळं नशेखोरीचा जो प्रमाण वाढतं याला पण कुठंतरी आळा घालणं गरजेचं आहे. ह्या व्यवसायामध्ये जी काही लोकं आहेत, कोण लोकं ही व्यवसाय करतायत, त्यांना राजकीय पाठबळ आहे का, त्यांना प्रशासकीय पाठबळ आहे का, याचा पण इथं विचार होणं तितकंच गरजेचं आहे. नशेचं वातावरण कोण बनवतं आहे, त्यांची पाळेमुळे खणून त्यांना संपवणं पण तितकंच गरजेचं आहे. समाज म्हणून तरुण ॲग्रेसिव्ह का होत आहेत, लगेच हिंसक का होत आहेत, लगेच मारामारीला का उतरतात, याचा पण आपण सगळ्यांनी विचार करणं पण तितकंच गरजेचं आहे. अशा तरुणांचं काउन्सिलिंग सामाजिक माध्यमातून म्हणा, इतर माध्यमातून म्हणा करता येतं का, याच्यासाठी प्रयत्न होणे गरजेचं आहे. इतकी तरुणाई हिंसक का होते? आमच्या काळात ज्यावेळेस आम्ही कॉलेज महाविद्यालयात होतो त्यावेळेस पण भांडणं व्हायची, पण या टोकाची इतकी भांडणं ती नसायची. तर आत्ता ही तरुण पोरं का इतकी ॲग्रेसिव्ह होत आहेत, यांना हत्यारं सहज का मिळत आहेत, कोयते घेऊन पोरं कसं काय फिरतायत, सहज कोयते कसं काय मिळत आहेत, चाकू सहज मिळत आहेत, हे पण कुठंतरी विचार करणं तितकंच गरजेचं आहे. पूर्वी आमच्या शाळा महाविद्यालयाच्या काळामध्ये मी म्हणल्याप्रमाणे पोरांचे काही टोळके थांबले तर पोलीस त्यांना विचारायचे, का थांबला तर बाबा म्हणायचे, त्यांची भीती असायची. त्याच्यामुळं अनेक प्रतिबंधात्मक उपाय त्यावेळेस व्हायचे, प्रिकॉशन व्हायचं, प्रिव्हेंट व्हायचा, गुन्हा घडण्यापूर्वीच प्रिव्हेंट पोलिसांकडनं केला जायचा. परंतु आता ते प्रिव्हेंट करायचं पोलीस विसरलेत का, हे पण या निमित्तानं चर्चेत येणं गरजेचं आहे. ते पण करणं या निमित्तानं मला वाटतं तितकंच गरजेचं आहे. एकूणच सगळ्या परिस्थितीमध्ये लातूरचं शांत सुरक्षित लातूर जे आहे हे चित्र हळूहळू बदलताना दिसते. लातूर शहरामध्ये गुन्हेगारी वाढते, लातूर शहरामध्ये खून होत आहेत, चोऱ्या वाढलेल्या आहेत, ड्रग्सचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हे काही ह्या शहरासाठी योग्य नाही. ह्या शहरात आपल्यापैकी बऱ्याच लोकांना, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना ह्या शहरात आपल्या सगळ्यांना राहायचं आहे. एकूणच आजच्या परिस्थितीमध्ये तरुणांची काउन्सिलिंग ही तितकंच गरजेची आहे आणि त्यासोबतच पोलिसाचा, प्रशासनाचा, कायद्याचा धाक असणंही तितकंच गरजेचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी पॅरलल होणं गरजेचे आहेत आणि ह्या दोन्ही गोष्टी करण्यासाठी राजकारणी म्हणा किंवा प्रशासन म्हणा यांनी पुढाकार घेतला पाहिजे. लातूरकर म्हणून आपल्या सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, तरच या शहरामध्ये आपण सगळे व्यवस्थित राहू शकतो, गुण्यागोविंदाने शांतचित्ताने राहू शकतो. दहशतीच्या वातावरणात कुणीही शांत राहू शकत नाही. दहशतीचं वातावरण निर्माण होणं कुठल्याही हालतीमध्ये शहरासाठी, घरासाठी, गल्लीसाठी परवडणारं नसतं. त्यामुळं आपण सगळ्यांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे.
सुजाण लातूरकर म्हणून ज्या ज्या वेळेस आपल्याला अशा सगळ्या काही गोष्टी निदर्शनास येतील त्यावेळेस आपण ते पण व्यवस्थितपणे ज्या संबंधित यंत्रणा आहेत त्यांच्या पण निदर्शनास आणून देणं तितकंच गरजेचं आहे. या निमित्तानं भारत सत्ता तमाम लातूरकरांना हे आव्हान करत आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.